लोकांचं मनोरंजन केला नाही आणि लवकर आपल्या सगळ्यांना पाठवला नाही. भारी केला तो, भारी, हो भारी केला, काय भारी केला सा, आई शपथ. हो या बुवांसाठी टाळी वाजवा. काय भारी केला नाही बिचारे, सगळा मोकळाच झाला हो. मी आता करू काय? हा आता करतो काय त्याच्यात सगळे ह्या बघा ना हो. ठीक आहे, सुजित परब बुवा सुंदर भजन केलं, पण बुवा आजकाल कलियुगात ना सुंदर भजन आहे, तुमच्या भजनात कोण नाव ठेवत, पण थोडाफार लोकांका मनोरंजन हवा, नाहीतर लोक थांबतच नाही. या कलियुगात कंडिशनच बघा बदललेली आहे. भजन पण हवा, मनोरंजन पण हवा आणि अध्यात्म अशी तीन गोष्टी ज्याच्याकडे हत तोच बुवा मार्केटमध्ये टिकलो. तुम्ही सुंदर आहात, प्रश्नच नाही. त्यांना तर भारीच काम केलं. आणि तू तर काय मोठो काय दिसतो, मी तुका खरं सांगतो, ह्यो काहीतरी गवसलेलो हा 100%. कारण ह्याच्याकडे बघितलंय ना मी की ह्याच्या तोंडाकडे बघा, म्हणजे डोळे बिळे असे, म्हणजे मग ती हरिण बिरीण काय म्हणत होतस ना, मी तुका बघ खूप पेटवू शकते, पण तुमका म्हटलं आज काय करता त्या माका, पण तुमच्या दोघात हिंमत नाही झाली या पारकारा, तेका तर नाहीच झाली. तेका माहिती ह्या गांजा डोकाराक चालवला की आम्ही कर्मान मेला. बापूस मी तुमचो, मग मी बाप बाप डॅड आहे. हो कदम माऊली, विजय कदम. व म्हणजे वज्रमूठ ताट असणारे, ज म्हणजे जबाबदारीने काम करणारे आणि य म्हणजे यथाशक्ती मदत करणारे ते विजय कदम यांच्या एकदा जोरात टाळ्या वाजवा. माझी खरोखर माऊली आहे ती, आई शपथ बुवा, मोठे पण नाही पण माका मालवणाचो अभिमान आहे बुवा. कारण प्रकाश पारकर बुवा 42 वर्ष भजनात ह्या सगळ्या गाजून गेले आणि ह्याच लोकांनी त्यांना मोठं केलं नाही आणि ह्याच लोकांनी उदय पारकर मालवणमध्ये भरपूर वेळा आणला नाही, तुमका पण आणणार. काय ते विजय कदमानी आता लक्षात ठेवलेला नाही, तिघांका आणा तुम्ही, पण त्यांच्या ख्याल गायकी ठेवा यांची, ख्याल गायकी ठेवलास की मस्त सुंदर गायन आहे. पण आता मी म्हटलं थोडाफार बुवा माका काय या खंय गेले खंय सगळे. हा समीर बुवा शुभेच्छा, वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. भरपूर काय बुवा तू खूप बोललास. ए सुशांत इकडे बघ, एवढं मोठं गायन तुका दाखवतोय, म्हणजे सारे गम म्हटलं तर ते बघा अ आ इ उ ए ऐ ओ ए ए ह्या का स्वरात नाही हो. अ आ इ उ ह्या का स्वरात अ पण म्हणतोय, ब पण म्हणो, सगळा म्हणतोय मी तुका गापे घरे पण दे. हा तुका आता पेटी पोर नाही चालू, एका पेटी दाखवते काय ती. हवा हवा माझ्या हवा या यांका दाखवते या फक्त जरा. हा एका पेटी दाखवते काय असता ती. शांत हनवटे पेटी वाजवतोय, जर आवडला तर टाळी वाजवायची, बाकी पैसो नको देवा. हेंका पेटी दाखवतोय. माऊली झोपान उठला मगाशी बिचारे झोपलेले दोघांच्या भजन अगदी आयुष्य झोप पूर्ण केला, टेन्शन नाही. माझ्या भजनात उठलात ना ह्योच पारकर धर्मा, काय टेन्शन नाही. अजून पेटी करा दाखवू कळलं? ह्याच्यात शाल टाकतो, शाल टाकूया.
होय, सारेगामा पद्धती वाजव. होय, हनवटीत वाजव.
ह्या बघ जो सुशा ह्या काय ते आपल्या दोघांका, तुमच्या दोघांनी ना सुशाने लक्षात ठेवा, माझं तुम्ही नाद हो बुवा, माझं तुम्ही दोघांनी नाद करू नको. तुम्ही जर मोठे गायक असाल हो ह्या का मच्छर आयुष्य इटपलाची अहो किती भरलेला. आज उदय पारकर, सुशांत जोशी, सुजित परब बारी म्हटल्यानंतर तुफान भर, पण बारी असे झोप हवे, सुंदर बारी झाली. तुमच्या भजनाक मी नाव ठेवू शकतो नाही, पण लोक काय म्हटलं नाही माहिती जाताना जय जय रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी. तुमच्या भजनापेक्षा झोप बरी, स्लीपिंग नाही, बॉर्नी बिकम टाईट, that is मशेती. अहो तो जोक्स ए सुजित जोई, सुजित भजन चांगला झालं. एक उद्या असं आरसो घे समोर घरात जाऊन असो आणि असा म्हण, आज या ठिकाणी उदय पारकर जोडीला आहे, आजो इलो आणि 4-5 वाडीतली बाजूक माणसं बसव आणि ती हसतात काय ते घरात बघ. नाही रे बाबा, माझ्या मस्त भजन केलं बाबा, राग नाही ना, मी आपलं थोडंफार बोलतोय, समर्पक म्हणून बोलतोय, नाही तर तू डायरेक्ट तरी मगाशी काय सांगतो, काय त्या 5 आणि 5 किती काहीतरी म्हटलं नव्हता मगाशी, मी विसरलाय, असला सोडतोय मी. ह्यो तर काय तुका माहीत नाही, मी पेटू शकते, लय बेकार माणूस आहे मी. ह्यो सदरो ह्या काय पिवळा वाटला तुका, कावीळ झाली या एक आ अरे 160 म्हणजे 1,60,000 रुपयाचा 160 का ब्रँड ते बघ, ब्रँड पारकर ब्रँड, आयुष्यभर मोठे म्हणणार पारकर ब्रँड हा की नाही.
160 रुपये. 160.
जोईल ब्रँड कधी ऐकलं?
आम्ही ब्रँड घेऊन जातो.
हे खरोखर सकाळचे बाबा घराकडे झोपून इलेले दिसत ना. असा भजन रसिक हवा म्हणजे विचार खरंच नाही तुमका. मी जर ना बुवा म्हणजे तुम्ही जर मनोरंजन केलास ना तर 100% लोक घरात जायचंच नाही. पण काय झालं विषय, भजन अप्रतिम केला पण ताकद ना ती बतावणी जरा म्हणजे कशी जरा हवी ना जराशी. पण समीर भावासाठी एक गाणं म्हणतोय भावा तुझ्यासाठी वाढदिवस हा. बार बार दिन आई, बार बार दिन आई, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to. बार बार समीर, बार बार दिन आए, ये मेरी है आरज़ू. Happy birthday Sameer, happy birthday to you, happy birthday to, happy birthday to you, happy birthday to. खरोखर तुला वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. एकदा जोरात टाळ्या आमच्या भावासाठी होऊ दे. मला काय, स म्हणजे सत्य बोलणारे, म म्हणजे मर्दवान, र म्हणजे रचनात्मक काम करण्याचं समीर, बरोबर? सुशांत, स म्हणजे सत्य बोलणारे, श म्हणजे षटकार मारणारे सुशांत, आणि तो म्हणजे तयाला नतमस्तक होणारे. उदय पारकर बुवा नतमस्तक होणारे, असंच असता बुवा. आणि त्यांना काहीतरी जोक्स मारला तो माका काय कळलोच नाही रे. खयचो तो एकटोच काय तो बोल, हा आजो इलो आजी गेली, मग आजी ए फॅशन शो पॅन्टी बिंटी फाटलेली होत ना, ते सगळे पॅन्टी फाटलेलो तिकडे विकून टाकला नाही. खरोखर ते मालवण तिकडे हे जोक्स हे नाही चालत. हय माहिती तुका असा पेटान जाव का काय ह्यो कसो पेटलो. मग मी म्हणता मधला आहे काय दिवो लावलं मधलं असतो. एवढं मोठी घाण कोकिळा देवगडची. माका म्हणता ब लावून दाखव. अरे ब काय तुका चाळून दाखवीन. खंय तो राग विचार, माका राग विचार, तू राग नाही तर सांगले ना. मी भल्या भले माका भरपूर मोठ्या कोणी राग विचारला, मी सगळ्यांचे राग सांगितलेले. अरे मी पुस्तकं वाचतो.
तुका माहिती आहे राग किती राग सांग बघूया. भजनाच्यो पायऱ्यो किती सांग बघूया. भजनाच्यो पायऱ्यो किती सांग. रायगडाच्यो नाही, भजनाच्यो. काय अभंगाक सांगतं आणि माका जास्त तू टार्गेट करू बघत. उद्या देवगड देवचा कुणकेश्वर मंदिरात उद्या पण पवित्र स्थान. आपण आज या ठिकाणी जे थांबलेत बिचारे, खरोखर तुम्हाला उदंड आयुष्य लाभू दे अशी गणपती बाप्पा चरणी प्रार्थना करतोय. आणि जो गणपती बाप्पा ज्यांनी बनवला, कलर काम ज्यांनी केलं, त्या मूर्तिकारासाठी एकदा जोरात टाळ्या वाजवा. सुंदर मूर्ती आहे, कारण मी सुद्धा गणपती बनवतोय. तुझ्यासारखं गणपती मी बनवू शकतो. हे ही कला माझ्या मोठी आहे. ते गर्वान फुगलास ना ते असे फुटत जशा तू मातीचो गोळ असो करून देतस ना माका, आणि बाबा उदय माका असो गणपती लिपूचो तुझ्यासारखो. मी मातीन असो लिपतोय लिपतोय लिपतोय. ह्यो गणपती झाला ना उदय, पुढच्या वर्षी माका असो बनवून दे. लिपतोय तो हातान, डोळे बिळे बनवतोय हातान. ही कला केवढी आहे. आणि तुम्ही जाय बुवा तुम्ही रे रे वा ह्या काय म्हणजे आमका काय मोठ्याने खेळ किती मी कसे थांबले होते लोका लोका बडबड. उदय पारकर एक नंबर तुमच्या जोडीला मोठ जरा हे होईल ती अशी बडबडणार पण नाही. माका तुमची कार्य आवडली बाबा खरोखर. सुजित तर काय आवाज लावता अप्रतिमा भावासाठी खरोखर. भजनात बुवा सुजित नाव नाही ठेवू शकत मी, तुझी पाटणा दोन काढतोय गाडी बिडीत लागणार. सुजितचा भजन लावायचं आम्ही लावतो ना रे. अभंग खयचो तो म्हणायचं म्हटलं तो विसरलं, पण आम्ही तुझा अभंग लावत असतो. सुशांतचा पण ऐकतो आम्ही. सुशांत असं नाही, आमका नम्रपणा, आम्ही नम्रपणे राहतो म्हणून आम्ही वतला फ्रान्सला तू म्हणतो इच्छा आहे तुझी इंग्लंडला जाऊची, उद्याच चाललोय मी. तिकीट काढा, किती लाख हवे? 5 लाख ना. उद्या तिकीट काढता हेंका घेऊन जातोय, तुमका काही पण घेऊन जाणार, ह्याच्या टेन्शन लागू नको. तो बघितलास ना कसो मग अशी धान पेटू तो मामा भाचे शनी शिंगणापूर मामा लय भारी येतो हो. भगव्या शर्टावर ना लय पेटवता. वाजवत नाचतो तू नाचल काय होईत त्या होईत काय नाही, भोपरा फुटली तरी चालती, वर घेऊन जा लास्ट. चन्नप्प चनगौडा दुंबर मारीन कुडलव्वा, चन्नप्प चनगौडा दुंबर मारीन कुडलव्वा. चन्नप्प चनगौडा चन्नप्प चनगौडा.
खरोखर त्याच्यासाठी एकदा जोरात टाळी वाजवा. आज नाही म्हटलं 8 बारी झाल्यो, 8 बारी अक्षरशः ढोपरा फोडून घेतला ना. पाव किलो हळद सकाळची लागता. आणि जी आता ना तुषार, तू व्हिडिओ जर उद्या त्याका दाखवलं सकाळी, अशी व्हिडिओ जर बघितला, जो जो व्हिडिओ बघता आणि असे जे डोळे ढापता तो सगळ्या पर्यंत उठत नाही. मग शॉकच घेता, मी रात्री केलंय काय. म्हणजे खरोखर तल्लीना तो काय, बाकी तुमचा ते काय व्यसन सुद्धा नाही हा, खरं सुद्धा सांगते, पान पण खाईत नाही तो, पण तो भजनात असो नसता की सगळा विसरता, कळलं. बाकी माझे खरोखर चंद्रकांत रासम माऊली बिचारे पोलीस अधीक्षक आहेत. आपल्या माणसामध्ये परमेश्वर जर कोण असतील तर माझे पोलीस बांधव, त्यांच्यासाठी एकदा जोरात टाळ्या वाजवा. म्हणून तुमच्यासाठी एक गाणं म्हणतोय. मुंबईचे या रक्षण करण्या, मुंबईचे या रक्षण करण्या दिली प्राणाची आहुती र. शाही जवानो तुम्हाला गजरा. मुंबईचे या रक्षण करण्या, मुंबईचे या रक्षण करण्या दिली प्राणाची आहुती र. शाही जवानो तुझ्या वीर तुम्हाला खरोखर पोलीस बांधवांसाठी एकदा जोरात टाळ्या होऊ दे. खरं बुवा तुमका बोलायसारखा खूप हा, पण आता ही वेळ नाही, 3 वाजले. मी खूप बोलू शकतोय बुवा, पण आता थोडक्यात गजर घेतोय, कारण लोकांना तुम्ही घरात पाठवलास तर एक चांगला काम केलास म्हणून वाचलास तुम्ही. नाही तर सुशांत तुला जो उडवत होतस तो उड, कारण मी कसो विषय माहिती हा, चांगल्याबरोबर चांगली बारी करतोय. तूच सांगतो उद्या चांगली बारी केली पाहिजे. आता मी आज चांगली कशी बारी केलं, तुमका एकही शब्द बोलले नाही आणि त्याच्यात तू माका बोलत गेलं. ह्याच होता ह्या कलिया आणि तुमच्यासारखी निंदत ना म्हणून माझी प्रगती होत चाललेली आहे. ह्यो हजाराच्या वरती बारी पेटवलंय ना, खई जाव खय पण मोठे पण नाही बुवा, तुमच्यासारखी निंदत बसू नको. कला तुझ्याकडे मी म्हणते काहीतरी 4 राग येत असतील, जास्त नाही होऊ शकत, शैल्याचे 4.
जास्त अशी पाच पाच अशी पाच अशी अशी बोटं ठेवून माका मग नाही येता तुका भरपूर. तो तर काय आवाज लावला, मर्दावानी आवाज, असो आवाज हो तुझा कसाला माहिती आहे? नाही सुंदर आवाज प्रश्न. मी आता तू बोलल्यामुळे बोलतोय हा, नाहीतर मी बोलणारच नव्हते. माका तू टार्गेट करत होतं, लय बोलत होतस, पण म्हटलं चला जाऊ दे, आज आज काय ती होऊन दे. रामेश्वराच्या पवित्रताना चांगली बारी झालेली आहे, तिघांची पण लोकांका बारी आवडलेली आहे. माझ्या सुजितने पण चांगली केला, सुशांतने पण चांगली आहे. एकदा जोरात टाळ्या बुवांसाठी होऊन दे आणि माझ्या साऊंडवाल्यासाठी. मी थोडक्यात एक गजर घेतोय आणि 30 मिनिटाचा टाइम दिलेला, 10 मिनिटं बाकी राहिलेली आहे, ती उडवतोय आता गजर. थांब नाही अहो, गजर तरी घेऊ घेवा. तुम्ही आपले कधी पण येत नाही काही. मगाशी एक तास तरी बाहेर होता, काही गेलेला हा? खरोखर बघा ते भजना, मी त्यांना वाईट म्हणत नाही. रामेश्वराच्या पवित्र स्थानात ते भजन ऐकतात आणि लोकांना आनंद देतात. बुवा तुम्हाला उदंड आयुष्य लाभू दे आणि तुमच्यावरती काही इडापिडा असतात कोणाची, खरोखर म्हणजे अशी वाट कोणाची इडापिडा असत तर रामेश्वराच्या प्रार्थना करतोय की इडापिडा सगळी जाऊ दे आणि माझी माऊली चांगल्या प्रकारे राहू दे, अशी रामेश्वराच्या प्रार्थना करतोय. दयाघना श्री गजवदना, दयाघना श्री गजवदना, श्री गजवदना, ओ दयाघना श्री गजवदना, ओ दयाघना श्री गजवदना. ओढ लागली भक्तगणा आतुरले मन तुझ्या दर्शना. ओढ लागली भक्तगणा आतुरले मन तुझ्या दर्शना. येईना बाप्पा येईना दया श्री गजवदना, ओ श्री गजवदना. सजले अंबर नटली ही वसुंधरा, हर्ष माईना फुलला आसमंत. सजली अंबर नटली ही वसुंधरा, हर्ष माईना फुलला आसमंत. रिम झिम रिम झिम पाऊस धारा आनंदात तो फन्याडवाला रिमा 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 पाऊस झाला, धार धार तो फन्याडवाला, ईना बाप्पा ईना दया श्री गजवदना हो. ओढ लागली भक्तगणा ईना बाप्पा ईना दया. साजिरे गोजिरे रूप तुझे मनोहर, भक्त वत्सला तुझी दयेचा सागर. साजिरे गोजिरे रूप तुझे मनोहर, भक्त वत्सला तुझी दयेचा सागर. थोडा थोडा थोडासा धावत येईना, आम्हा बाळांना तसाच घेईना. थोडा थोडा थोडासा धावत येईना, आम्हा बाळांना तसाच घेईना. बाप्पा येईना श्री गजवदना, श्री गजवदना. भजनी तुझ्यात भक्त दंग होऊनी, नाच गाण्यामध्ये जाती सारे रंगुणी. भजनी तुझ्यात भक्त दंग होणी. बुवा जो टाळ वाजता ना टाळ, तेका रशी असता. हो बुवा, टाळ ना टाळ तेका रशी असता. तेका काय बोलतात माहिती हा? टाळरूपी ब्रह्म मायारूपी रशी दोघांना धरली एकमेकांशी. हो, या अध्यात्म ना माका बाबा काय येत नाही हा. तुम्ही नाद नाही करायचे, काय भारीच नाद नाही म्हणजे भजनाच्या बाबतीत नादच करू शकत नाही बुवा. म्हणून संत तुकाराम महाराजांची परंपरा आहे. आज या ठिकाणी माझे थोडके भजन रसिक थांबले आहेत. तुमच्या मनातील इच्छा गणपती बाप्पाने पूर्ण करावी अशी रामेश्वराचरणी प्रार्थना करून या ठिकाणी गजराची सांगता करतो आणि मी अभंग घेतोय. हा हा या बरोबर.
भजनी तुझ्यात भक्त दंग होऊनी, नाच गाण्यामध्ये जाती सारे रंगुनी. पूर्ण कराया मनोकामना आशिष दिल्या भक्तजना, पूर्ण कराया मनोकामना आशिष दिल्या भक्तजना. की बाबा पाहिना श्री गजवदना, श्री गजवदना.